ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन आणि सायली म्हणजेच जुई आणि अमित यांनी आज मातृदिनानिमित्त त्यांच्या आईच्या काही खास गोष्टी आपल्या चाहत्यांसोबत शेअर केल्या आहेत. तर बघा जुई आणि अमितचा हा व्हिडिओ.
मीनू. तसे सगळेच आवडतात, बट भेंडीची भाजी, फोडणीचं वरण हे माझं बेस्ट आवडतं कॉम्बिनेशन आहे. आईसाठी असे एकटीसाठी नाही, बट I बाबांसाठी टूर अख्खी बुक केली होती. राईट फ्रॉम काय म्हणतो आपण फ्लाईट टू फ्लाईट तशीवाली टूर पहिली बुक केली होती. कुठली डिश केली किंवा काय केलं की ती म्हणते ही छान का झाली सांग, काय होतं बरं त्यात, मग मला आन्सर करावं लागतं की प्रेम. सो आईकडे एकच गोष्ट खूप असते आणि सगळ्याच आयांकडे, ती म्हणजे प्रेम. माझ्या आईला माझ्यातल्या खरंच काही गोष्टी खटकत नाहीत, कारण ती म्हणते की मी तिची कॉपी आहे आणि माझी मम्मा खरंच खूप सगळ्या बाबतीत परफेक्ट आहे, त्यामुळे मे बी मी पण परफेक्ट असेल. देव. स्टार प्रवाहाच्या सर्व रसिक प्रेक्षक माय माऊलींना ठरलं तर मगच्या संपूर्ण कुटुंबाकडून आणि स्टार प्रवाहाकडून मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत.
अमू. खूप आहेत, त्यापैकी एक मला खूप जास्त आवडते, ती म्हणजे तिच्या हातची भाजी, वांग, बटाटा आणि टोमॅटो आणि गाजरचा हलवा. साडी. आणि ती साडी अशीच नव्हती, साडी प्लेन साडी घेतली होती आणि मग भुलेश्वरला जाऊन मी पट्टा घेतला होता आणि मग आईची साडी बनवली होती. बऱ्याच गोष्टी असतात आईंकडे. आई मला नेहमी म्हणते तिला देवाचं खूप आहे, सो तिच्या हातात नेहमी देवाचं एक पुस्तक असतं आणि हातात माळ असतं. सवयी. <laughs> देवी आई, तू कधी माझं ऐकतच नाहीस, <laughs> पण तरी सगळं ऐकावं लागतं. स्टार प्रवाहाच्या सर्व रसिक प्रेक्षक माय माऊलींना आमच्याकडून, ठरलं तर मगच्या संपूर्ण टीमकडून आणि स्टार प्रवाहाकडून मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत.